नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट अटॅकमध्ये. अ, दुपारची एक बातमी आली नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून, म्हणजे आम्हाला ईमेल आले, नंतर त्यांचे व्हॉट्सअप मेसेज पण आले जनसंपर्क कार्यालयातून पी आर ओकडून, जे महेंद्र कोंडे साहेब आहेत जनसंपर्क अधिकारी नवी मुंबई महानगरपालिकेचे, की नवी मुंबई महानगरपालिकेला स्वतःचे पदव्युत्तर पदवी वैद्यकीय महाविद्यालय अर्थात postgraduate institute of medical science सुरू करण्याची नॅशनल मेडिकल कमिशनची परवानगी प्राप्त झालेली आहे. आता आणि नवी मुंबईकरांना, नागरिकांना, नवी मुंबईच्या नागरिकांना गणेशोत्सवाची आरोग्यपूर्ण भेट आहे असं सर्व गोष्ट आणि सेवेचे सक्षमीकरण आहे महापालिकेच्या आरोग्य सेवेचे, असं सर्व त्यांनी त्यांच्या बातमीमध्ये आम्हाला सांगितलं, बाबा असं तुम्ही लोकांपर्यंत पोचवा. पण काय आहे, ही गोष्ट चांगलीच आहे की अशा प्रकारचे postgraduate institute of medical सायन्सची परवानगी प्रा प्राप्त झाली कमिशनकडून. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या मेडिकल सायन्स इन्स्टिट्यूटमध्ये जे आहे, ही मेडिकल सायन्स इन्स्टिट्यूट जी चा चालवणार आहे, ह्याच्यामध्ये फक्त चार शाखा आहेत. त्याच्यामध्ये तीन सीट्स ह्या मेडिसिनसाठी आहेत, दोन ऑर्थोपॅडिकसाठी आहेत दोन सीट्स, आणि गायकॉनॉलॉजी गायकॉनॉलॉजी जो आहे गा गायनेकॉलॉजिस्ट, सॉरी माफ करा, गाय गायनेकॉलॉजिस्ट जो आहे त्यासाठी आठ सीट्स आहेत आणि पीडियाट्रिकसाठी ह्या चार सीट्स आहेत. अशा चार शाखा आणि साधारणपणे तीन दोन पाच, पाच आणि आठ तेरा, तेरा आणि चार सतरा, असे सतरा सीट्सचं हे postgraduate institute of medical science सुरू करण्याची परवानगी दिली आहे. परंतु नवी मुंबई महानगरपालिका जेव्हा अशा प्रकारची परवानगी कोणती आणते, त्यांनी कधी हा विचार केला आहे का की आत्ताचे ज्या त्यांच्या एम बी आर आहे, म्हणजे माता बाल रुग्णालय आहेत, प्रथम संदर्भ रुग्णालय जे वाशीचं आहे, ऐरोलीचं रुग्णालय जे आहे माता बाल रुग्णालय, जे बेलापूरचं आहे, जे नेरूळचं आहे, त्या ठिकाणी फुल फ्लेशमध्ये जशा सुविधा अपोलो किंवा फोर्टिसच्या प्रायव्हेट किंवा डी वाय पाटील जे हे प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी ज्या सुपर स्पेशालिस्ट उपचार जे मिळतात नागरिकांना, त्या प्रकारचे उपचार आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या बेलापूर, नेरूळ, वाशी, ऐरोली या ठिकाणच्या रुग्णालयांमध्ये भेटतात का? का तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेला प्रशिक्षित आणि उच्च शिक्षित डॉक्टर भेटत नाहीत का? प्र आपल्याला अद्यापही सोनोग्राफी, एम आर आय ह्या सर्व गोष्टीसाठी आउटसोर्स करावं लागतं आहे. ह्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष का करत आहेत? नवी मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन ह्याकडे कधी विचार केला आहे का? आज मोठ्या प्रमाणे सांगतात आहे की असे inst post graduate medical science institute उघडण्याची, चालू करण्याची परवानगी भेटली आहे. चांगली गोष्ट आहे, परवानगी भेटू द्या. मात्र त्या माध्यमातून त्यात वरून तुम्ही सांगता की तो आपल्याला एम बी बी एस झालेला प्रशिक्षित स्टाफ म्हणजे आपल्याला डॉक्टर्स उपलब्ध होतील. मला सांगा, हे फुकटचे डॉक्टर उपलब्ध करून घेण्यापेक्षा आपण चांगले पगार देऊन चांगले डॉक्टर आपल्याकडे का कामाला ठेवू शकत नाही? का आपण आपल्या इथे येणाऱ्या डॉक्टरांना आपण कमी पैसा, कमी पगार ऑफर करतो जेणेकरून ते लोक प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये जावेत? तर जेव्हा आम्ही राजकीय वर्तुळात किंवा प्रशासकीय वर्तुळात म्हणा किंवा इतर जे सामाजिक वर्तुळ आहे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्राचं, तिथे जेव्हा आम्ही चर्चा करतो ह्या गोष्टीवर, तेव्हा असा एक गोष्ट किंवा सूर उमटतो की नवी मुंबई महानगरपालिकेच्या जे नवी मुंबई महानगरपालिकेचे हॉस्पिटल्स आहे, रुग्णालय आहेत, ते जर सक्षम झाले उपचारासाठी तर जे प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत, अपोलो आहे, फोर्टीज आहे, डी वाय पाटील आहे, तेरणा आहे, हे जे कॉलेजेस जे हे जे हॉस्पिटल्स आहेत ते बंद पडतील किंवा ते बंद मार्गा बंद पडण्याच्या मार्गावर M G M M G एमसुद्धा hospital ती सुद्धा बंद होतील. कारण की सर्व जनता ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये येईल. कारण की नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये नवी मुंबईमध्ये राहणाऱ्या नागरिकांना मोफत उपचार मिळतात आणि इतर लोकांना कमी किमतीमध्ये उपचार मिळतात. म्हणजे पैशामुळे कोणाचा जीव जाणार नाही हे नक्की होतं आणि उपचार मिळतात किमान तरी. परंतु हे होऊ नये आणि सर्वांना माहिती आहे, डी वाय पाटील हॉस्पिटल, त्याच्यानंतर तेरणा हॉस्पिटल, त्याच्यानंतर M G M hospital, Apollo, Fortis हे एक तर मोठ्या उद्योग उद्योगपतींचे हॉस्पिटल्स आहेत, बिझनेसमॅनचे हॉस्पिटल्स आहेत. अदरवाईज जे अजून काही हॉस्पिटल्स आहेत जे राजनैतिक लोक जे आहे, राजकीय लोक आहेत, त्या राजकीय लोक राजकीय क्षेत्रामधील त्या नेत्या लोकांचे, मग भले ते सत्तेमध्ये असतील किंवा नसतील, त्या लोकांचे हॉस्पिटल्स हे प्रायव्हेट्स आहेत. तर ते चालते राहावे, ते चालू राहावे. त्याच्यामुळे इथले स्थानिक लोकप्रतिनिधीसुद्धा ह्या नवी मुंबई महानगरपालिकेचे हॉस्पिटल्स फुल फ्लेशमध्ये सर्व सुपर स्पेशालिस्ट उपचार सेवा सुविधेंच्या सोबत स कार्यान्वित व्हावे यासाठी इथले स्थानिक लोकप्रतिनिधी, मग ते खासदार असू दे, मग ते आमदार असू दे, मग ते विधान परिषदेचे आमदार असू दे किंवा विधानसभेचे आमदार असू दे किंवा इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असू दे, कोणत्याही पक्षाचे जिल्हाध्यक्ष असू दे, कोणत्याही पक्षाचे पदाधिकारी असू दे, ते कोणत्याही प्रकारचा प्रयत्न करताना दिसत नाही. आणि त्यामुळे काय होतंय की अशा प्रकारचे भिकारडे निर्णय ही नवी मुंबई महानगरपालिका आणते आणि प्रयत्न करते की आम्ही खूप मोठी कोणती तरी गोष्ट अचीव केलेली आहे. आमचं असंच म्हणणं आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला आणि आयुक्तांना, जे आता कैलास शिंदे आहेत, त्यांना एवढंच आमचं म्हणणं आहे की तुम्ही तुमचे जे हॉस्पिटल्स आहेत ना सध्याचे, वाशी प्रथम संदर्भ रुग्णालय, ऐरोलीचं माता बाल रुग्णालय, तुमचं बेलापूरचं माता बाल रुग्णालय, तुमचं नेरूळचं माता बाल रुग्णालय, या ठिकाणी जे उपचार सुविधा आहेत ते उपचार सुविधा सुपर स्पेशालिस्ट लेवलच्या ज्या अपोलो फोर्टीजमध्ये, डी वाय पाटीलमध्ये, तेरणा कॉलेज, तेरणा हॉस्पिटल्समध्ये, ज्या प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये मिळतात ना, त्या तरी तुम्ही त्याच्या आसपास तरी तुम्ही आहात का? एवढी इथं हाईट आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, प-, प्रशासनामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या, की आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेला आरोग्य विभागाला डॉक्टर्स नाही आहेत आणि इथे उपायुक्त डॉक्टर्स आहेत, सहायुक्त सहाय्यक आयुक्त डॉक्टर आहेत. इथं म्हणजे विचार करा की डॉक्टरांची कमी आहे. एम बी बी एस झालेले डॉक्टर्स हे प्रशासनामध्ये कारकुनाचे काम करतात. ते म्हणजे कारकुनीचंच काम असतं ना, उपायुक्त सहाय्यक आयुक्ताचं हे कारकुनीचं काम असतं. तर डॉक्टरांची गरज ही हॉस्पिटलमध्ये आहे, कारण की तसं त्यांनी शिक्षण घेतलेलं असतं म्हणून त्यांची नियुक्ती झालेली असते. आणि असं सर्व असताना ह्यांना प्रशासनामध्ये, ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ह्यांना डॉक्टर ह्या पदावर नियुक्त न करता डॉक्टर लावतात. हे सर्व सर्व डॉक्टर जे आहेत हे उपायुक्त किंवा सहाय्यक पदावर जरी, सहाय्यक आयुक्त पदावर जरी बसलेले असतील तरी ते आपल्या नावापुढे डॉक्टर असं मिरवतात. मात्र हे डॉक्टर प्रॅक्टिस करत नाही, हे डॉक्टर कारकुनीचं काम करतात, प्रशासकीय व्यवस्थेमध्ये येऊन, प्रशासनामध्ये येऊन हॉस्पिटलमध्ये भेटत नाही. हे डॉक्टर तुम्हाला उपायुक्त भेटतील, हे डॉक्टर तुम्हाला वॉर्ड ऑफिसला भेटतील किंवा कुठेतरी अतिक्रमण विभागामध्ये भेटतील. तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनाला आमचं एवढंच एक निवेदन आहे की आपली जी आरोग्य एक्झिस्टिंग आरोग्य व्यवस्था जी आहे, जे आरोग्य प्रशासन आहे, त्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये कर्मचारी वर्ग, आरोग्याचा संदर्भातला जो कर्मचारी वर्ग आहे तो, त्याच्यानंतर डॉक्टर्स सर्वच प्रकारच्या सर्जरीचे म्हणा किंवा प्रत्येक उपचारावरचे म्हणा, जे काही स्पेशालिस्ट आहेत ते हे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असणं आवश्यक आहे. कारण की दोन ते तीन दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, आमच्या एका मित्राच्या मिसेस गरोदर होती, ती डिलेवरीची वेळ होती, तर तिच्या बा गरोदर म्हणजे पोटामध्ये बाळ जो होता त्याला त्याचं ते, त्या म्हणजे त्या महिलेची पिशवी, त्या ताईची पिशवी आणि एक नाळ असते ती चिकटली होती. तर त्याचं सोल्युशन आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेकडे नव्हतं. त्यांना केईम किंवा वाडिया हॉस्पिटलला जाण्याचा सल्ला इथल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या डॉक्टरांनी दिला होता. ती चांगली गोष्ट आहे की त्यांनी प्रॉपर त्यांना मार्गदर्शन केलं. तर का करावं लागलं, त्यांना बाहेर का पाठवावं लागलं? तर आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये अशा प्रकारच्या उपचार करणारे किंवा सेवा सुविधा पुरवणारे ते इन्फ्रास्ट्रक्चर आणि ते डॉक्टर्स अवेलेबल नव्हते. तर हे असे भिकारडे म्हणजे भिकारड्या निर्णय किंवा भिकारड्या गोष्टींची वाहवा करण्यापेक्षा नवी मुंबई महानगरपालिकेने आपले नागरी सेवा, नागरी आरोग्य केंद्र, आपले माताबाळ रुग्णालय केंद्र आणि आपले प्र प्रथम संदर्भ रुग्णालय जे आहेत ना, त्याचं सर्वांगीण सक्षमीकरण करण्यावर भर द्यावा. आणि अशा प्रकारच्या भिकारड्या आणि एकदम म्हणतात ना की आपल्या ज्याच्यामध्ये सामान्य नवी मुंबईकरचा रुपयाचा फायदा नाही आहे असे निर्णय आणून मोठेपण गाजवण्याचा प्रयत्न नवी मुंबई महानगरपालिकेने टाळावा ही विनंती. धन्यवाद.